सध्या महिला अत्याचारांच्या घटनांमुळे सर्वच स्तरातून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. कोविडच्या काळात देखील अत्याचाराच्या घटनांमध्ये घट होण्यापेक्षा वाढ झाल्याचं धक्कादायक आकडेवारीतून समोर आलेलं आहे. पाहूयात. लॉकडाऊनमध्ये प्रतिदिवशी एकशे नऊ महिलांवर अत्याचार. कोविड काळात घट होण्याऐवजी महिला अत्याचारात वाढ. एनसीआरबीच्या आकडेवारीतून धक्कादायक माहिती. कोविड काळात लॉकडाऊन दरम्यान उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील Mahavikas Aghadi चं सरकार राज्यात होतं. मात्र याच कोविडच्या काळात घट होण्याऐवजी महिला अत्याचारात वाढ झाल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. लॉकडाऊनमध्ये Maharashtra त महिला अत्याचारांच्या दररोज सरासरी एकशे नऊ घटना नोंदवल्या जात होत्या. मार्च दोन हजार वीस मध्ये लॉकडाऊन लागू झाल्यानंतर संपूर्ण देश ठप्प झाला होता. रस्ते, वाड्या, वस्त्या निर्मनुष्य असताना दोन हजार वीस मध्ये Maharashtra त एकतीस हजार सातशे एक महिलांवर अत्याचार झालेत. त्याची सरासरी प्रतिदिन अठ्ठ्याऐंशी दिवस इतकी आहे. दोन हजार एकवीस मध्ये कोरोनाची दुसरी लाट सुरू झाल्यानं पुन्हा लॉकडाऊन लागू करण्यात आलं. या वर्षात राज्यातील महिला अत्याचाराच्या घटनांची संख्या तब्बल एकोणचाळीस हजार दोनशे सहासष्ट वर पोहोचली. त्याची सरासरी एकशे नऊ घटना प्रतिदिवस इतकी आहे. जानेवारी ते जून दोन हजार बावीस Mahavikas Aghadi सत्तेवर असेपर्यंत महिला अत्याचाराच्या एकूण बावीस हजार आठशे त्रेचाळीस घटना घडल्या. त्याची सरासरी एकशे सव्वीस घटना प्रतिदिवस इतकी आहे. अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या प्रयत्नामधील गुन्हे देखील वाढते आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि अनिल देशमुख गृहमंत्री असताना अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. दोन हजार सतरा मध्ये ही आकडेवारी बघितल्यास ती चौऱ्याण्णव होती. दोन हजार अठरा मध्ये अठ्ठेचाळीस, दोन हजार एकोणीस मध्ये चौऱ्याण्णव आणि दोन हजार वीस मध्ये अठ्ठेचाळीस होती. तर Mahavikas Aghadi च्या काळात दोन हजार एकवीस मध्ये ही संख्या अचानक वाढून दोनशे एकोणपन्नास वर गेली, तर दोन हजार बावीस मध्ये तीनशे बत्तीस एवढी असल्याचं एनसीआरबीच्या आकडेवारीतनं समोर आलंय. mumbai च्या बाबतीत विचार केला तर पॉक्सोच्या कलम चार आणि सहा अंतर्गत बलात्काराचे नोंदले गेलेले गुन्हे कमी झाले. लॉकडाऊनच्या काळात सुद्धा mumbai त दोन हजार वीस मध्ये चारशे पंचेचाळीस बलात्कार झाले. दोन हजार एकवीस या वर्षी पाचशे चोवीस अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाले, तर दोन हजार बावीस मध्ये ही संख्या सहाशे पंधरा वर गेली. दोन हजार तेवीस मध्ये ती कमी होऊन पाचशे नव्वद वर आल्याचं एनसीआरबीच्या आकडेवारीतनं समोर आलंय. जानेवारी ते जून दोन हजार बावीस या Mahavikas Aghadi च्या काळात प्रतिदिन एकशे सव्वीस महिला अत्याचाराच्या घटना नोंदवल्या गेल्या, तर जुलै ते डिसेंबर दोन हजार बावीस या Mahayuti सरकारच्या काळात ही संख्या किंचित कमी होऊन एकशे सोळा वर आली. मात्र दोन हजार तेवीस मध्ये ही सरासरी पुन्हा एकशे सव्वीस वर गेली. एनसीआरबीच्या आकडेवारीनुसार Mahavikas Aghadi च्या काळात आणि Mahayuti च्या काळात अत्याचाराच्या घटनांची दैनंदिन सरासरी संख्या सारखीच असल्याचं स्पष्ट होत आहे. गुन्ह्यांची आकडेवारी पाहिली असता महिला सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं असल्याचं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.